आज रोजी गुंडीले दादाचं सेवानिवृत्तीची आज तीस तारीख ही शेवटची तारीख आहे, तीस जून. त्याच्यामुळे दादाली जी पुढील कार्यासाठी शुभेच्छा आणि जी आमच्या व्यापारी मंडळीला सहकार्य केलं, आमच्या व्यापाऱ्यासोबत त्यांचे चांगले रिलेशन होते. मार्केट यार्डातल्या आमच्या ब- रोडवर समजा काही ट्रॅफिक अडचण झाली, काही आमच्या गाड्या ही झाल्या तर दादा त्यांना मदत करत होते आणि सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारे सार्वजनिक जीवनामध्ये एक चांगला कर्तव्यदक्ष माणूस आज सेवानिवृत्त होतोय. त्याच्यामुळं आम्ही त्यांचं आज सेवापूर्ती निमित्त आज स्वागत केलं, सत्कार केला. व्यापारी असोसिएशन, आमची खत असो व्यापारी असोसिएशन, आमच्या खत व्यापारी असोसिएशनच्या असंख्य गाड्या, औषधाच्या गाड्या, पुन्हा त्याच्यानंतर खताच्या गाड्या, बियाण्याच्या गाड्या येतात. आ- असंख्य लोकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण या माणसानं आम्हाला सांभाळून घेऊन आमच्या व्यापाऱ्याला सहकार्य केलं. त्याच्याबद्दल आम्ही शतशः ऋणी आहोत.
माझं नाव आहे तातीराम नारायण गुंडेले. माझी भरती तारीख आहे सतरा नऊ एक्क्याण्णव, नांदेडला झालो भरती. पुन्हा इकडे शहाण्णवला लातूरला बदली करून घेतलो. त्यानंतर मी लातूर जिल्ह्यामध्ये बरेच उदगीरला गेलो, असं केलो, बरेच ठिकाणी चांगली कामगिरी केल्यामुळं पुन्हा वाहतूक शाखेला आलो, तिथं चांगलं काम केलं. मार्केट यार्डमध्ये सगळं व्यापारी संघटनेला मी चांगलं मदत, सर्वांशी मी चांगली कामगिरी केली. पुन्हा प्रमोशन झालं पी एस आय म्हणून. पी एस आय झाल्यानंतर मी विवेकानंद पोलीस स्टेशनला नेमणूक नेमण्यात आली. तिथं
टोटल आपली ड्युटी किती वर्ष झाली?
टोटल पस्तीस वर्ष सेवा झाली पोलीस खात्यामध्ये. चांगली, कुठेही गाल न बोट न न आता लावता आज तीस तारखेला सेवानिवृत्त मी होत आहे.